नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Build by Sumit या युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लोटिंग आणि वॉटर रिटेन्शन बद्दल माहिती सांगणार आहे. जर तुमचं पोट फुगल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल, पोटामध्ये गॅस वाटत असेल, जर तुमचे हातपाय आणि चेहरा सुजल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हा खूप त्रासदायक समस्या आहेत, पण या सर्व सामान्य समस्या आहेत. बहुतेक 98% लोकांना या समस्यांचा त्रास आहे. तर आजचा व्हिडिओ त्याच्यावरतीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही या समस्यांचं निदान भेटेल. ब्लोटिंग म्हणजे काय? ब्लोटिंग म्हणजे पोटामध्ये गॅस साचलेला असतो, त्यामुळे कधी कधी पोट जड वाटतं, कधी कधी पोट फुगल्यासारखं वाटतं आणि कधी कधी अकडल्यासारखं वाटतं आणि या सर्वांपेक्षा जास्त म्हणजे कधी कधी पोट दुखतंही. या सिच्युएशनला आपण ब्लोटिंग असं म्हणू शकतो. ब्लोटिंगची मुख्य कारणे काय आहेत? ब्लोटिंग तुम्हाला त्यावेळेस होते ज्यावेळेस तुम्ही तेलकट पदार्थ किंवा फास्ट फूड जास्त खाता. त्याचबरोबर झोपेचा ताणतणाव असेल किंवा झोप तुम्ही प्रॉपर घेत असाल तरीही तुम्हाला ब्लोटिंग होऊ शकते. त्याचबरोबर अन्न न चावता खाल्ल्यामुळे किंवा पटपट अन्न खाल्ल्यामुळेही ब्लोटिंग होऊ शकते. गॅस वाढणारे पदार्थ जसे की हरभरा किंवा गोड बटाटे खाल्ले तरीही तुम्हाला ब्लोटिंग होऊ शकते. या सर्व कारणामुळे ब्लोटिंग होते. तर तुम्हाला ब्लोटिंग कमी करायचं असेल तर ही कारणे टाळा. वॉटर रिटेन्शन म्हणजे काय? वॉटर रिटेन्शन म्हणजे आपल्या शरीरामध्ये पाणी साठवलं जातं आणि त्या साठवल्या गेलेल्या पाण्यामुळे तुमचा चेहरा सुजल्यासारखा जाणवतो किंवा तुमचे हातपाय सुजल्यासारखे जाणवतात. या सिच्युएशनला आपण वॉटर रिटेन्शन म्हणतो. वॉटर रिटेन्शन कोणकोणत्या कारणामुळे होतं हे मी तुम्हाला आता सांगतो. जर तुम्ही मिठाचा जास्त वापर करत असाल तरीही तुम्हाला वॉटर रिटेन्शन होतं. कमी पाणी पिल्यामुळेही वॉटर रिटेन्शन होतं. त्याचबरोबर तुमच्या लिव्हरवरती आणि किडनीवरती जर सूज आली असेल तरीही तुम्हाला, किंवा लिव्हर आणि किडनीमध्ये कोणताही बिघाड झाला असेल तरीही तुम्हाला वॉटर रिटेन्शनचा प्रॉब्लेम होतो. आणि हार्मोन्स मधील बदल जे आहेत त्यामुळे वॉटर रिटेन्शन होतं. खास करून महिलांमध्ये वॉटर रिटेन्शनचा प्रॉब्लेम जास्त बघितला जातो. तर वॉटर रिटेन्शन आणि ब्लोटिंग या समस्या काय आहेत हे आता आपण जाणून घेतले, याची कारणेही जाणून घेतली, पण याच्यावरती आता उपाय कसे करायचे हे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही मीठ जास्त खाता त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये पाणी होल्ड करून ठेवलं जातं आणि ज्यावेळेस तुम्ही मीठ कमी खाता त्यावेळेस हे वॉटर होल्डिंगची कॅपॅसिटी कमी होते, त्यामुळे ब्लोटिंगचा प्रॉब्लेम होत नाही. त्याचबरोबर वॉटर रिटेन्शन ही कमी होऊन जातं. तुम्हाला ऐकायला विचित्र वाटेल, पण ज्यावेळेस तुम्ही पाणी कमी पिता त्यावेळेस तुमची बॉडी जी आहे ती वॉटर जास्त होल्ड करून ठेवते आणि त्यामुळे वॉटर रिटेन्शनचा प्रॉब्लेम होतो. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम होऊ नये असं वाटत असेल तर याच्यावरती उपाय हाच आहे की तुम्हाला पाणी भरपूर प्रमाणात प्यायचं आहे. भरपूर प्रमाणात पाणी प्यायल्यामुळे तुमचं ब्लोटिंग आणि वॉटर रिटेन्शन हे दोन्ही प्रॉब्लेम संपून जातील. याच्यावरती तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला नैसर्गिक डाययुरेटिक्स वापरायचे आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये धने, पाणी, लिंबू, त्याचबरोबर कोथिंबीर यासारख्या नैसर्गिक डाययुरेटिक्स पदार्थांचा सेवन जास्त ठेवायचा आहे. यामुळेही तुमच्या शरीरातील ब्लोटिंग आणि वॉटर रिटेन्शन पूर्णपणे संपून जाईल.
तुम्हाला तुमच्या शरीराला थोडासा किंवा हलकासा तरी व्यायाम करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हलकासा व्यायाम करता, वॉकिंग करता किंवा कोणत्याही प्रकारची फिजिकल ऍक्टिव्हिटी करता, त्यावेळेस तुमच्या शरीरातील पाणी आणि गॅस दोन्हीही निघून जातात. त्यामुळे ब्लोटिंग आणि वॉटर रिटेन्शन यासारखे प्रॉब्लेम दूर होतात. तुम्हाला दही, ताक, दूध यासारखे प्रोबायोटिकचा यूज करायचा आहे. याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया असतात जे गट हेल्थ सुधारतात, त्यामुळे तुमची पचनक्रिया सुधारते. यामुळे ही ब्लोटिंगची समस्या दूर होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये दही आणि ताक यांचा समावेश करायचा आहे आणि त्याबरोबर शक्य असल्यास दुधाचाही समावेश करायचा आहे. आणि हो, जर ही समस्या तुम्हाला सतत जाणवत असेल, म्हणजे ब्लोटिंग किंवा वॉटर रिटेन्शन सारखी समस्या तुम्हाला सतत जाणवत असेल, तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेण्याचीही गरज आहे, कारण हे थायरॉइडच्या प्रॉब्लेममुळेही होऊ शकतं. त्यामुळे जर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतील किंवा सतत होत राहत असतील तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन थायरॉइडचं चेकअप करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका ज्यांना ज्यांना हे प्रॉब्लेम आहे त्यांच्याबरोबर, आणि कमेंट करून सांगा तुमच्या मित्रांना किंवा तुम्हाला यातला कोणता प्रॉब्लेम आहे तो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका आरोग्य सल्ल्यासोबत. तोपर्यंत गुड बाय.